हाय, हॅलो, नमस्कार. I am Umakant. You are watching विदेश वारी सोलापूरी. Now I am in the biggest country of Europe, Germany. And at present I am in the capital of Germany, Berlin. And behind of me you are seeing the Parliament of Germany. And थोडंसं रिवाइंड जाऊयात काय, म्हणजे अख्खा एपिसोड जर मी इंग्रजीत करायचं म्हटलं तर अवघड होईल. थोडंसं रिवाइंड जाऊयात. तर मित्रांनो, हे आहे पार्लमेंट अर्थात संसद भवन. हे जर्मनीमधील एक सत्ता केंद्र इमारत होती. नाझी जर्मनी अर्थात हिटलरच्या नाझी पक्षाने याचा खूप वापर केला. दुसऱ्या महायुद्धात याचं मोठं नुकसान झालं. अर्ध्याच्या वर याचा भाग कोसळला. तर एकदा हे आगीच्या भक्ष्यस्थानीही पडलं, परंतु त्यातूनही एकोणीसशे साठ साली या वास्तूची पुनर्बांधणी करण्यात आली आणि त्याचं आधुनिकीकरण करण्यात आलं आणि ही वास्तू पर्यटकांसाठी खुली करण्यात आली. हे आहे पार्लमेंटचा डोम. त्यानंतर त्यावर एक काचेचा सुंदर डोम अर्थात घुमट उभा करण्यात आला. तो अलीकडेच म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव साली हा काचेचा आधुनिक घुमट उभा केला बरं का. यावरून बर्लिनमधील बराचसा भाग खूप छान दिसतोय. यावर प्रवेश विनामूल्य असून फक्त आधी नोंदणी करावी लागते. बरेच पर्यटक या ठिकाणी जाण्यासाठी उत्सुक असतात बरं का. वरून फारच विलोभनीय दिसतं हे सगळं. मित्रांनो, जगातलं सगळ्यात प्रगत राष्ट्र आपण म्हणतो जर्मनी, कारण का बऱ्याच वेळेला आपण made in Germany, made in Germany म्हणतो. टेक्नॉलॉजीमध्ये हे राष्ट्र खूप पुढं आहे. आणि आज मी जिथं आहे ती बर्लिन शहर जर्मनची राजधानी आहे. अशा या राजधानीमध्ये आपण आहोत. बर्लिन शहरामध्ये पाहण्यासारख्या खूप काही गोष्टी आहेत. बर्लिन शहराच्या मध्यभागी आणखी एक गोष्ट बघण्यासारखी आहे आणि ती मी तुम्हाला आता दाखवणार आहे, ज्याचं नाव आहे T V tower. Berlin T V tower हे बर्लिनमधील खूपच प्रसिद्ध असे ठिकाण आहे बरं का. याची उंची चारशे दहा फूट असून बर्लिनचा ट्रेडमार्क म्हणून याचा सध्या वापर केला जातोय. याच टॉवरवरून रेडिओ, टीव्ही फ्रिक्वेन्सी सोडले जातात आणि संपूर्ण बर्लिन शहराचं मनोरंजन होत आहे.
बर्लिनच्या या अलेक्झांडर या महत्त्वाच्या चौकात हे जागतिक घड्याळ अर्थात वर्ल्ड वॉच असून जगभरातील तब्बल एकशे अठ्ठेचाळीस देशांची वेळ एकाच वेळी हे घड्याळ दाखवतं. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये याची उभारणी काढली. मित्रांनो, मी उभा आहे बर्लिनच्या अशा एक छान आणि सुंदर चौकामध्ये. माझ्या पाठीमागं तुम्हाला टीव्ही सेंटर दिसत असेल, त्याचबरोबर माझ्या उजव्या हाताला या ठिकाणी बर्लिनचा प्रसिद्ध असा चर्च आणि म्युझियम आहे. हे एवढंच नाही तर या ठिकाणी म्युझियम आयलंड आहेत. म्युझियम आयलंड म्हणजे साधारणतः या ठिकाणी पाच म्युझियम एकत्र आहेत आणि त्यामुळं त्याला म्युझियम आयलंड हे नाव दिलं गेलं आहे. खूप छान छान म्युझियम आयलंड त्या ठिकाणी आहेत आणि म्युझियम आहेत, आपण ते पाहणार आहोत. पण आश्चर्याची गोष्ट तुम्हाला सांगायचं म्हणजे या ठिकाणी भारतातील सांची येथील स्तूपाच्या बाहेर असलेल्या गेटची प्रतिकृती आता तुम्ही माझ्या मागं पाहताय. होय, ही आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. जर्मन देशात बर्लिन शहरामध्ये ही भारतीय प्रतिकृती पाहतानाच खरोखर ऊन ऊर भरून येतोय. मित्रांनो, हीच आहे ती सांची येथील स्तूपाच्या बाहेर असलेली प्रतिकृती. मित्रांनो, हे आहे होलोकास्ट मेमोरियल. ज्यू लोकांच्या स्मरणात बांधलेलं हे संस्मरणीय असं होलोकास्ट मेमोरियल. नाझी सरकार अर्थात हिटलरनं ज्या लु ज्यू लोकांना बळी दिलाय त्यांच्या स्मरणात बांधलेलं हे आहे होलोकास्ट. बर्लिन शहराच्या मध्यभागी असलेलं हे होलोकास्ट आपण पाहतोय, त्यांच्या स्मरणात बांधलेले होलोकास्ट आहे. लाखो लोकांचा बळी गेलाय, पण इथं हजारो प्रमाणात हे बांधले केवळ त्यांच्या स्मृतीसाठी. मित्रांनो, युरोपियन देशात अजूनही सायकल चालवली जाते बरं का. हम्म आणि त्यासाठी खास सायकलीचे मार्ग देखील आहेत. नमस्कार मित्रांनो, ही आहे बर्लिन मधील वेस्ट साइड वॉल.
खूप ऐतिहासिक वॉल आहे हे. बर्लिन म्हटलं की बर्लिनची भिंत आपल्याला आठवते किंवा बर्लिन म्हटलं की बर्लिनची वॉल ही जगप्रसिद्ध आहे, सगळ्यांना माहिती आहे. जेव्हा दुसरं महायुद्ध एकोणीसशे एकोणचाळीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान झालं आणि ते संपलं, यामध्ये ॲडॉल्फ हिटलर याला लक्षात आलं की आता आपण याच्यामध्ये आपला पाडाव होणार आहे आणि मग त्यांनी गोळ्या घालून स्वतःची आत्महत्या केली. त्यानंतर या जर्मनीचे दोन तुकडे झाले, एक वेस्ट जर्मनी, एक ईस्ट जर्मनी, म्हणजे एक पूर्व जर्मनी आणि एक पश्चिम जर्मनी. अर्थात तसंच झालं की राजधानी असल्यामुळं बर्लिनचे दोन तुकडे झाले, म्हणजेच वेस्ट बर्लिन आणि ईस्ट बर्लिन. अशा या दोन झालेल्या वेगळ्या वेगळ्या झालेल्या बर्लिनच्या तुकड्यामध्ये पूर्व जर्मनीने फारशी प्रगती केली नाही, परंतु पश्चिम जर्मनीने प्रगती केली, आर्थिक प्रगती केली. त्यामुळे पूर्व जर्मनीतले लोक पश्चिम जर्मनीमध्ये जायला निघाले. हे लक्षात घेता पूर्व जर्मनीनं या ठिकाणी एक भिंत बांधली, साधारणतः स्थलांतर होऊ नये म्हणून. तीच ही वॉल आहे. आणि त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वदला शीतयुद्ध संपलं आणि पश्चिम जर्मनी आणि पूर्व जर्मनी एकत्र झाले आणि बर्लिनची ही भिंत पाडली गेली. परंतु काही प्रमाणात ही अजून देखील आहे, जी आत्ता माझ्या पाठीमागं दिसते ती बर्लिनची वॉल आहे. याच्यावर एकवीस देशातल्या एकशे सव्वीस कलावंतांनी आपली कला साकार केलेली आपल्याला दिसते. त्यामुळं एकेकाळी या भिंतीच्या पलीकडं पश्चिम जर्मनी म्हणजे पश्चिम बर्लिन आणि इकडं पूर्व पश्चिम पूर्व जर्मनी अर्थात पूर्व बर्लिन असं होतं. इकडून तिकडे जाण्यासाठी खूप मोठा खटाटोप करायला लागायचा, परंतु आता ती भिंत पडली आहे. पूर्व जर्मनी संपलाय, पश्चिम जर्मनी संपली आहे, आता एकच जर्मनी राहिलेला आहे. तर मित्रांनो, असा ह्या भिंतीचा इतिहास आहे. यालाच म्हणतात बर्लिनची वॉल. तर मित्रांनो, हे आहे बर्लिनमधील ब्रँडनबर्ग गेट, जे आयकॉनिक असं समजलं जातं ते हे गेट आहे. आणि या गेट संदर्भात मी अधिक माहिती तुम्हाला देणार आहे, परंतु आज हे गेट ज्या कारणासाठी बंद आहे, बंद म्हणजे आपण माझ्या पाठीमागं पाहतोय की युरो दोन हजार चोवीस हे फुटबॉलसाठी या ठिकाणी प्रमोशन करण्यासाठी हे गेट बंद करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी नामांकित प्रतिष्ठित व्यक्ती रोज संध्याकाळी येतात आणि या गेट समोरच, या आयकॉनिक गेट समोर विविध प्रदर्शन या ठिकाणी केलं जातं. त्यामुळं आज हे गेट बंद आहे. पण या गेट विषयी आपण माहिती जाणून घेणारच आहोत. ब्रँडनबर्ग गेट हे म्हणजेच बर्लिनमधील एक ऐतिहासिक आणि शांततेचं प्रतीक समजलं जात आहे. प्रशिया म्हणजे जुन्या जर्मनीचा भाग.
आणि दुसरा विल्यम यांना हे गेट बांधलं असा ऐतिहासिक पुरावा आहे. अर्थात हे मूळ गेट नसून मूळ वास्तूची पडझड झाल्यानंतर त्याच ठिकाणी याचं पुनर्निर्माण केलं गेलं आहे आणि त्याला हे स्वरूप देण्यात आलं आहे. चला मित्रांनो, आता संपूयात. जाता जाता जर्मनी आणि आपले राजकीय संबंध खूप चांगले आहेत, कारण नमामि गंगे यासाठी जर्मनीनं मोठा पुढाकार घेतलाय आणि ते मदतही करत आहे. मित्रांनो, असो, हा बर्लिनचा प्रवास थोडासा लांबलाय, म्हणजे हा भाग थोडा मोठा झालाय, पण देश आणि शहर तसं आहेच ना हो. असो, आता इथंच थांबूया. परत भेटू पुढच्या भागात नव्या देशासह नव्या राजधानीत. तोपर्यंत तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.